महाराष्ट्र हे कांदा पिकवणारं प्रमुख राज्य असून याही वर्षी राज्यात कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन झालं आहे. परंतु जानेवारी 2016 पासून कांद्याचे दर कोसळल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. या सर्व बाबींचा शासनासमोर प्रश्न मांडण्यासाठी आज शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकारी कार्यालयात कांद्याचा आहेर देण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. या सर्व बाबींचा शासनासमोर प्रश्न मांडण्यासाठी आज शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकाऱ्यांना कांद्याचा आहेर देण्यासाठी आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र हे कांदा पिकवणारे प्रमुख राज्य असून यावर्षी राज्यात कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन झाले आहे. परंतु जानेवारी 2016 पासून कांद्याचे दर कोसळल्याने कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. या सर्व बाबींचा प्रशासनासमोर प्रश्न मांडण्यासाठी आज शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकाऱ्याला कांद्याचा आहेर देण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व शेतकऱ्यांनी गळ्यात कांद्याचे हार घालून जिल्हाधिकाऱ्यांना या हाराचा आहेर देण्याचं आंदोलन केलं आहे. महाराष्ट्र हे कांदा पिकवणारे प्रमुख राज्य असून जानेवारी 2016 पासून कांद्याचे दर कोसळल्याने कांदा उत्पादक शेतकरी खचून गेला आहे.
कांद्यावरली निर्यात बंदी, कांद्यावरली निर्यात बंदी, कांद्याचा सरकारचा,
कांद्यावरील निर्यात बंदी, कांद्यावरील भाव पाडणाऱ्या सरकारचा, कांद्याचे भाव पाडणाऱ्या सरकारचा,
सरकारचा,
संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
कांदा उत्पादनाचा खर्च प्रति क्विंटल 2000 रुपयापेक्षा जास्त असून आज शेतकरी आपला कांदा 500 ते 800 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे विकत आहे. त्यामुळे कांद्याचा नफा तर दूरच, पण लागलेला खर्चही निघत नसल्याने तत्काळ उपाययोजना करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
राज्यभरात सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी संघटना शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचा आहे आणि कांद्यावर अतिरिक्त जास्त निर्यात शुल्क लावून, निर्यात बंदी टाकून आणि आवश्यक नसताना सुद्धा त्याला जीवन आवश्यक वस्तूच्या यादीमध्ये टाकून सरकार गेल्या 30 ते 35 वर्षापासून कांद्याचं भाव पाडणे हे राजकारण करीत आहे. आणि त्याच्यामुळं हे कांद्याचे भाव आता ज्यावेळेस 100 रुपये किलो झाला तर ज्याच्या घरी शोकाची वस्तू किंवा तोंडाला लावायची क्रीम 200 रुपयाची जी आमची महिला आमची भगिनी शहरातली वापरती ती सुद्धा कांद्याचा भाव 100 रुपये किलो झाला की मग मात्र ओरडायला सुरुवात करते. तशा वेळेस आज कांद्याचा भाव 5 रुपये ग्राहकाला 5 रुपये किलो मिळत आहे, म्हणजे ते शेतकऱ्यापासून 2 ते 3 रुपये किलोनं जात आहे याच्याकडं, व्यापाऱ्याकडं. तर अशा परिस्थितीत कांद्याचे भाव पाडण्याचं राजकारण इथून पुढे तरी सरकारनं थांबवावं. आजचे दिन दाखविण्याऐवजी आजचे दिन दाखविणे तर सोडा, पण शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखू न शकणाऱ्या या नामर्द सरकारला आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत कांद्याचा आहेर देऊन एक असे काम थांबवा याचं निवेदन आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे.
शेतकऱ्याचा अनुभव आजचा काही नवीन नाही. भारत स्वतंत्र झाल्यापासूनचा आपण जर नीट पाहिलं तर शेतावरती, शेतकऱ्यांवरती सगळ्या प्रकारचे निर्बंध टाकून म्हणजे शेतकऱ्याला शेती करणं परवडणार नाही, थोडक्यात शेतीमालाला भाव मिळणार नाहीत, अशाच प्रकारची उलटी व्यवस्था सरकारनं आतापर्यंत गेल्या 50, 60, 70 वर्षात केली. कायदे आणि नियम असे केलेत की हा कांद्याचा हा आता आजचा प्रश्न नाही, कांद्याचं आंदोलन यापूर्वी 30 वर्षापूर्वी शरद जोशी असताना त्यांनी केलं होतं.
आजचं कंडिशन सांगा सर, ती जुनी.
2 वर्षामध्ये तुम्ही जो कांदा गेल्या वर्षी जो हे पाडला तुम्ही निर्यात बंदी थांबून, त्यांनी काय केलं त्याला की मिनिमम एक्सपोर्ट प्राईस नावाची की किमान इतक्या भावातच तुम्ही कांदा निर्यात करू शकता, त्याच्यापुढे कमी असेल तर करता येणार नाही. याच्यामुळं झालं काय की कांद्यातला निर्यात तर झालीच नाही, पण इथं त्यामुळं कांद्याचं फार मोठ्या प्रमाणावर साठे वाढले आणि कांद्याचे भाव पडले.
दरम्यान सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले आपले आंदोलन संपल्यानंतर जिल्हाधिकारी यांना रीतसरपणे निवेदन देण्यासाठी गेलेल्या शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाला पोलिसांनी रोखल्यावर काही संतप्त शेतकऱ्यांनी चक्क जिल्हाधिकारी यांच्या शासकीय वाहनाची हवा सोडून आपला संताप व्यक्त केला. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Parbhani.